या मंदिरात 7000 वर्ष जुनी देवीची प्रतिमा आहे. दरवर्षी लगातार 3 दिवस सूर्याची किरणे या मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करते. येथील गणपती बाप्पा भक्तांची सर्व इच्छा पूर्ण करतात. आता आम्ही दख्खनच्या राजांचे म्हणजेच श्री ज्योतिबांचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे संदीप पाटील आणि तुमचं सर्वांचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी आलो आहे कोल्हापूरमध्ये आई अंबाबाई व श्री ज्योतिबांच्या दर्शनासाठी. तर या ठिकाणी आल्यानंतर आता आम्ही चाललो आहे अंबाबाई मंदिरात महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी. तर आम्ही रात्रीच्या वेळी दर्शन घेण्यासाठी चाललो आहोत, त्यामुळे इथे भक्तांची जास्त गर्दी नाही आहे. अंबाबाई मंदिर महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे, जो देवी महालक्ष्मीला समर्पित आहे. या मंदिराचा निर्माण चालुक्य राजा कर्णदेवने 7व्या शतकात केला होता आणि मंदिरामध्ये स्थित असलेली महालक्ष्मी मातेची मूर्ती ही 7000 वर्ष जुनी आहे. अंबाबाईच्या या मंदिरात प्रत्येक वर्षी एक चमत्कार होतो. दरवर्षी 3 दिवस या मंदिरात सूर्याची किरणे मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतात आणि सूर्याची किरणे देवीच्या पायावरती, मध्यभागी व मुखावरती पडते, जो एक अलौकिक दृश्य असतो. या मंदिराला अंबाबाई मंदिर म्हणून ओळखले जाते, जो देवी महालक्ष्मीचाच एक रूप आहे. या मंदिरात महालक्ष्मी मातेसोबतच महाकाली व महासरस्वती मातेची मूर्ती मुख्य मंदिरामध्ये स्थापित आहे. जे पण भक्त तिरुपती बालाजींच्या दर्शनासाठी जातात ते तिरुपती बालाजींच्या दर्शनानंतर कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी येत असतात, तेव्हा त्यांची यात्रा पूर्ण मानली जाते, कारण महालक्ष्मी माता भगवान विष्णूंची पत्नी आहे. महालक्ष्मी मातेच्या या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाण्या अगोदर इथे मंदिराच्या बाहेरच तिरुपती बालाजींचं मंदिर आहे. भाविक पहिला तिरुपती बालाजींचे दर्शन घेतात आणि मग मंदिरात महालक्ष्मी मातेचे दर्शन घेतात. या मंदिरात महालक्ष्मी मातेचे खूपच सुंदर असे दर्शन होते. हे मंदिर काळ्या दगडांनी बनवलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता मंदिर किती सुंदर दिसत आहे. या मंदिर परिसरात नवग्रह, सूर्य, महिषासुर मर्दिनी, विठ्ठल रुक्मिणी व सिद्धिविनायक अशा अनेक देवी देवतांचे छोटे छोटे मंदिर सुद्धा आहेत. अंबाबाईंचे दर्शन घेतल्यानंतर आता मी इथेच 5 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या बिनखांबी गणपती मंदिरामध्ये आलो आहे. या मंदिरात एकही खांब नसल्यामुळे या मंदिराला बिनखांबी गणपती मंदिर असे म्हणतात. मंदिरात गणपती बाप्पांची मूर्ती काळ्या रंगाची आहे आणि येथील गणपती बाप्पा भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात.
तर शुभ सकाळ मंडळी, आज आमचा कोल्हापूरमध्ये दुसरा दिवस आहे आणि आज मी आलो आहे दख्खनच्या राजांचे म्हणजे श्री ज्योतिबांचे दर्शन घेण्यासाठी. तर आम्ही सकाळी आल्यामुळे इथे जास्त गर्दी नाही आहे. श्री ज्योतिबा किंवा केदारेश्वर हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे एकत्रित रूप आहे, जे जमदग्नी ऋषींच्या क्रोधाचा आणि 12 सूर्यांचा तेजाचा भाग आहेत. केदारेश्वर या नावामुळे भक्त त्यांना प्रामुख्याने शिवाचा अवतार मानतात. त्यांनी रत्नासुराचा नाश केला. श्री ज्योतिबाने देवी अंबाबाईला राक्षसांशी युद्धात मदत केली व त्यांनी या पर्वतावर आपले राज्य स्थापन केले आणि ते नाथ संप्रदायाचे आहेत. भगवान ज्योतिबाने रक्तबोध राक्षस आणि रत्नासुराचा नाश केला आणि अशा प्रकारे या प्रदेशाला त्यांच्या अत्याचारापासून मुक्त केले. हे मंदिर खूपच प्राचीन असून या मंदिरात भगवान ज्योतिबांची मूर्ती चतुर्भुज आहे. मंदिरात श्री ज्योतिबांचे दर्शन घेतल्यानंतर इथे बाहेर आणखी काही मंदिर आहेत. इथे श्री रामेश्वर मंदिर, शनिदेव मंदिर तसेच आपले भाग्य लिहिणारी श्री सटवाई देवी मंदिर आहे. हे मंदिर खूपच सुंदर आहे आणि येथील वातावरण एकदम शांत आहे. तर हे होते कोल्हापुरातील अंबाबाई व श्री ज्योतिबांचे दर्शन. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.